पौष्टिक टेस्टी चटणीचे आज आपण तीन प्रकार बघणार आहोत. जेवताना तोंडी लावण्यासाठी ह्या चटण्या ताटामध्ये वाढू शकता. रोज जेवणामध्ये एक तरी चटणी असायलाच हवी. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया. पहिली चटणी आपण सुक्या खोबऱ्याची करणार आहे. पॅन छान गरम झाला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं, लसूण टाकायचा दहा बारा पाकळ्या, मोठे मोठे काप केलेलं खोबरं टाकायचं एक वाटी. छान असं गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. लाईट फिक्का कलर आला पाहिजे, कमी गॅसवरच भाजायचं. खोबरं आपलं छान भाजून झालं, प्लेटमध्ये काढूया. खोबरं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, मिरची पावडर दोन चमचे टाकायची. झाकण लावून याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. खोबरं थोडं बारीक झालं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. ह्या पद्धतीने अशी चटणी तयार करायची. थोडी मी इथे जाडच ठेवली आहे. मस्त अशी सुक्या खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. दुसरी चटणी करूया. त्याच पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचं, दोन कप शेंगदाणे टाकायचे. तेलामध्ये शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. खमंग असे शेंगदाणे भाजायचे, म्हणजे चटणीलाही छान चव येते. त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, अर्धा चमचा जिरं टाकायचं, दोन चमचे तीळ टाकायची, तीही छान भाजून घ्यायची. सर्व साहित्य आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं आहे. त्यामध्येच आपल्याला दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायची. गॅस आता बंद करायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं. एका ताटामध्ये काढून घ्यायचं. थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला हे संपूर्ण. ह्या कोरड्या चटण्या करण्यासाठी जास्त वेळही लागत नाही आणि खूप चवदार होतात. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया.
सर्व शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, झाकण लावून मिक्सरला फिरवून घ्यायचं. मस्त अशी शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. अशी चटणी नक्की तयार करून बघा. ही चटणी तुम्ही पराठ्यासोबत, थालीपीठासोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबतही खूप छान लागते. तिसरी चटणी जवसाची तयार करूया. गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅन छान गरम झाला, त्यामध्ये एक वाटी जवस टाकायची. जवस ही छान भाजून घ्यायची खमंग होईपर्यंत. अशी उडायला लागते की समजून जायची जवस आपली छान भाजून झाली आहे. भाजल्यानंतर अशी टपटप उडते ती. जवस छान भाजून झाली, एका ताटामध्ये काढून घ्यायची. तीन चमचे शेंगदाणे घेतले, तेही छान भाजून घ्यायचे. शेंगदाणेही छान खमंग भाजले आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पॅनमध्ये पाच ते सहा लाल मिरच्या टाकायच्या सुकलेल्या, त्याही छान भाजून घ्यायच्या. भाजलेल्या मिरच्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तीळही छान थंड झाले आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. शेंगदाणे आणि मिरची टाकून घ्यायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, झाकण लावून याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी साधी सोपी चटणी आहे, चवीला तो अप्रतिम लागते. मस्त जवसाची चटणी तयार झाली आहे. ह्या चटण्या तोंडाची तर चव वाढवतातच, पण आरोग्यासाठीही खूप छान आहे, खूप हेल्दी आहे. अशा तीन प्रकारच्या चटण्या नक्की तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.